श्री स्वामी समर्थ मित्रांनो, घट बसल्यावर देव न हलवता कुंकुमार्चन कसे करावे? कुंकुमार्चनाचे काही नियम. नवरात्रात घटस्थापना, कुमारिका पूजन, सौभाग्यवती पूजन केलं जातं. देवीची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहावी म्हणून देवपूजेचे मार्ग अवलंबिले जातात. त्याचाच एक भाग म्हणजे कुंकुमार्चन. नवरात्रीत विशेषतः ललिता पंचमी, अष्टमीला किंवा नवमीला हा विधी आवर्जून केला जातो. या व्हिडिओमध्ये सविस्तर आपण कुंकुमार्चन याची माहिती पाहणार आहोत, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकुमाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. त्यासंबंधी कोणती काळजी घ्यावी? कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र किंवा प्रतिमात्मक प्रतिकात्मक वस्तू जसं सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट पात्रात घेऊन सुचिरभूत करून घ्यावे. यानंतर करंगळी व चाफेकळी बोटाचा स्पर्श न करता केवळ अंगठा, तर्जनी व मधली बोट यांनीच कुंकुम घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत व्हावे अथवा कुंकुमाने स्नान घालावे. कुंकुमार्चन करताना लक्षात ठेवा या गोष्टी. ललित सहस्रनाम, श्रीसुक्तदेवी स्तुती, देवी सहस्रनामावली, देवी अष्टोत्तर शत नामावलींचे उच्चारण करून कुंकुमार्चन केले जाते. अश्विन नवरात्रात सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचताना या दरम्यान कुंकुमार्चन करणे पुण्यकारक मानले जाते. अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग या दिवशी कुंकुमार्चन केले जाते. कुंकू वाहताना देवीच्या चरणावर वाहिले जाते, तर काही ठिकाणी चरणांपासून सुरू करून मस्तकांपर्यंत कुंकू वाहतात. कुलाचाराने तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसारच कुंकुमार्चन करावे. देवीला कुंकू वाहताना करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मृदेप्रमाणे फक्त अंगठा, अनामिका, मधले बोट यांनीच कुंकू घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत व्हावे.
कुंकुमार्चनासाठी तांबे, पितळ किंवा चांदीचे तामण घ्यावे. त्यात देवीची मूर्ती ठेवावी. अन्नपूर्णा माता, दुर्गादेवी किंवा महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती घ्यावी. तुम्ही श्रीयंत्र किंवा प्रतिकात्मक वस्तू म्हणून सुपारी, ताम्रपट, सुवर्णपट हे पात्रात घेऊन त्याला शुचिर्भूत करून घेऊ शकता. कुंकुमार्चन करताना दीप, धूप लावावा. तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा असावा. मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना पूर्ण करावी. कुंकुमार्चन करून अर्पण केलेले कुंकू एका डबीत ठेवावे. हे कुंकू अतिशय पवित्र मानले जाते, त्यामुळे डबी स्वच्छ आणि मोठी असावी. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवीचा प्रसाद म्हणून नातेवाईक, मित्रपरिवार यांना द्यावे. अत्यंत महत्त्वाचे म्हणजे हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. ते रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरणे उत्तम आहे. त्यामुळे देवीचा आशीर्वाद सदैव आपल्यासोबत राहतो आणि आपली कामे पटपट होतात. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकुमार्चन केले जाते. कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे असे सांगितले जाते. शेकडो वर्षापासून स्त्री कपाळावर लाल रंगाचा कुंकवाचा टिळा लावत आलेली आहे. खेडेगावात कुंकू लावण्याच्या पद्धतीवरून त्या स्त्रीच्या नवऱ्याचा व्यवसाय कळत असे असे सांगतात. कुंकू लावल्यामुळे स्त्रीच्या चेहऱ्यावर आमूलाग्र बदल होतो. पूर्वी विवा विवाहित स्त्री ठसठशीत कुंकू पाहून कपाळी कळून यायची. पूर्वीच्या काळी स्त्रिया कपाळाच्या मध्यभागी कुंकू लावायच्या. कुंकू हे जसे साज शृंगाराचे साधन आहे, तसेच ते महिलांच्या सौभाग्याचेही प्रतीक आहे. योग्य विज्ञानाच्या दृष्टीने कुंकवाचा संबंध थेट आपल्या मनाशी जोडला जातो. आज्ञाचक्र महिलांच्या मनाला नियंत्रित करते. जेव्हा आज्ञाचक्रावर दाब पडतो तेव्हा मन एकाग्र होते. आज्ञाचक्रावर स्त्रिया कुंकू लावतात, त्यामुळे त्यांचे मन एकाग्र राहते आणि डोकेदुखी कमी होते. त्यातील गुणधर्मामुळे हे परिणाम दिसून येतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.